उथळ खळखळाट आणि प्रतिक्रियांचा सुळसुळाट. सध्याचा कालखंड हा विज्ञान युगातील असला तरी देखील सोशल माध्यमं किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमं यांचा सामाजिक जीवनावर, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किंवा वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने खूप मोठा प्रभाव आहे. परंतु आपण सार्वजनिक माध्यमावर किंवा सोशल माध्यमावर व्यक्त होत असताना किंवा त्या माध्यमाचा उपयोग करीत असताना प्रथम प्रत्येक बाबीचं, विषयाचं सखोल ज्ञान किंवा त्या संदर्भातील इत्यंभूत माहिती असणं किंवा तिथपर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं असतं. परंतु सद्यस्थितीमध्ये ज्ञानाचा अभाव असल्याकारणाने किंवा इत्यंभूत ज्ञान किंवा वास्तवाची जाणीव न होता किंवा सत्यापर्यंत न पोहोचता उतावीळपणाची तीव्रता ही वाढलेली आहे किंवा त्या अनुषंगाने प्रत्येकाच्या मनामध्ये एक उतावीळ भावना निर्माण झालेली आहे. आपण प्रत्येक गोष्टीची शहनिशा करत नाही किंवा त्याच्या मुळापर्यंत जात नाही. वास्तविकता कोणत्याही विषयावर व्यक्त होण्याच्या अगोदर त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं असतं. प्रथमतः कोणत्या विषयावर व्यक्त झालं पाहिजे आणि कोणत्या विषयावर अव्यक्त असलं पाहिजे हे समजलं पाहिजे. प्रत्येक विषयावर व्यक्त होण्याची आवश्यकता नसते. आपण या सृष्टीवर असताना प्रत्येक विषय हा आपल्याशी निगडीत असेल किंवा नसेल, परंतु त्या विषयावर व्यक्त होण्याची योग्यता आपली आहे की नाही हे ज्याला प्रथम समजतं तो व्यक्ती ज्ञानी असतो. ज्ञानी माणसं कधीही कुठल्याही विषयावर फार व्यक्त होत नाहीत आणि ते जेव्हा व्यक्त होतात तेव्हा ते त्या विषयाच्या मुळाशी गेलेले असतात किंवा त्या विषयाच्या मुळाशी जाऊन त्यांनी त्याचं अध्ययन केलेलं असतं किंवा तिथपर्यंत ते पोहोचलेले असतात. वास्तविक उथळ खळखळाट किंवा प्रतिक्रियांचा सुळसुळाट हा जो विषय आहे तो गांभीर्याने घेण्याची गरज आहे. कारण सोशल माध्यमावर आपण ज्या बाबी पाहतो त्याच्यावर शीघ्र प्रतिक्रिया व्यक्त करण्याची होण्याची जी स्पर्धा लागलेली आहे ती बौद्धिक दिवाळखोरीकडे घेऊन जाणारी आहे किंवा त्याच्यातून बौद्धिक दिवाळखोरी पलीकडे फार काही सिद्ध होत नाही किंवा फार काही त्याच्यातून तथ्यांश निघत नाहीत किंवा त्याचा फार काही असा उपयोग होईल असंही वाटत नाही. असाच एक विषय आहे. एक ठिकाणी एक मंगलविधी चालू होता आणि मंगलविधी चालू असताना लग्नाचं जो क्षण आहे तो अंतिम टप्प्यात आला होता. नवरदेव आणि नवरी मुलगी हे एकमेकांच्या समोर उभा होते. मध्यंतरी मंत्र म्हणण्यासाठी जे पुरोहित असतात ते त्या ठिकाणी उभा होते. इतक्यामध्ये एक व्यक्ती अचानकपणे त्या ठिकाणचा किंवा त्या कार्यक्रमातला ध्वनिक्षेप किंवा माईक जो आहे तो हातात घेतो आणि तो माईक हातात घेतल्यानंतर तो अचानकपणे त्या माईकवरून व्यक्त होतो की या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होत आहे आणि हा विवाह सोहळा संपन्न होत असताना याविषयी जर कोणाची काही तक्रार असेल किंवा काही आक्षेप असेल तर त्यांनी मंचावर येऊन तो आक्षेप नमूद करावा. ही सूचना ऐकल्यानंतर अचानकपणे एक सुंदर महिला जिच्या हातामध्ये किंवा जिच्या कडेला एक सुंदर बाळ आहे ती बाळ घेऊन त्या मंचाच्या दिशेने येते. ती जशी जशी मंचाच्या जवळ येते तशी तशी लग्नातील स्थिती किंवा त्या जो मंगल सोहळा आहे त्याची स्थिती एकदम क्षणात बदलते. प्रथमतः त्या मंगल सोहळ्यासाठी जे वऱ्हाडी उपस्थित असतात ते सर्व मंगल अक्षता टाकण्यासाठी सज्ज असतात, परंतु ही स्थिती पाहून ते गोंधळून जातात आणि संबंधित महिला ही मंचावर किंवा मंचावर पोहोचण्याच्या दरम्यान त्या ठिकाणी जी वधू असते ती वधू वराच्या कानशिळात लावते. म्हणजे कोणत्याही प्रकारची खातरजमा न करता किंवा काहीही न विचारता थेट कानशिळात लावते आणि वराडी मंडळीने जे आपल्या डोक्यावर फेटे घातलेले असतात ते सर्व फेटे वगैरे फेकून देतात. म्हणजे एका क्षणामध्ये त्या ठिकाणी जो एक सुंदर मंगल असा प्रसंग होता तो एकदम विचित्र स्थितीमध्ये पोहोचतो आणि एकदम म्हणजे सर्वजण आपापल्या स्थितीच्या विरुद्ध दिशेला जातात. नवरी त्या ठिकाणी तो मंच सोडून जाते, वराडी मंडळी निघून जाण्याच्या स्थितीत असतात आणि जेव्हा ती महिला मंचावर येते तिला विचारलं जातं की बा ठीक आहे, आपण या ठिकाणी कशासाठी आलात, तर ती एवढंच सांगते की या ठिकाणी जी सूचना सांगण्यात आली ती मला ऐकायला आली नाही की नेमकी सूचना काय होती, ती सूचना ऐकण्यासाठी मी मंचावर आले. वास्तविक पाहता या लग्नाचा त्या वराचा किंवा त्या नवरदेवाचा त्या महिलेचा काहीही अर्थार्थी संबंध नव्हता किंवा कोणताही तिचा आक्षेप त्या लग्नावर नव्हता. फक्त तिला ती जी सूचना होती ती ऐकायला मिळाली नाही किंवा तिच्या कानापर्यंत पोहोचली नाही, म्हणून तिला फक्त ऐकायचं होतं की या ठिकाणाहून काय सांगितलंय आणि तिला ऐकायला थोडं कमी येत होतं म्हणून ती थेट मंचावर आली. परंतु या स्थितीचा कोणीही विचार न करता किंवा त्या विषयाच्या खोलात न जाता किंवा तिचं अंतिम भूमिका न ऐकता सगळ्यांनी आपापल्या क्रियाप्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि एक सुंदर असा मंगल सोहळा एकदम विचित्र स्थितीमध्ये गेला आणि ते लग्न त्या क्षणी त्या परिस्थितीमध्ये होता होता किंवा एक काही क्षणामध्ये जे लग्न लागणार आहे ते लग्न मोडलं गेलं आणि जी माणसं एकमेकांची सोयरे होणार होते त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. विषय काहीही नव्हता, फक्त त्या विषयाच्या समग्र मुळापर्यंत कोणी गेलं नाही किंवा ते बाब जाणून घेतली नाही, म्हणून उथळ जी प्रतिक्रिया आहे त्या उथळ प्रतिक्रियेचा परिणाम त्या ठिकाणी स्पष्ट झाला. काहीही कारण नसताना एका क्षणामध्ये कोणत्याही परिस्थितीचा विचार न करता जी घटना घडामोड त्या ठिकाणी घडली त्याच्या अनुषंगाने एक विवाह सोहळा रद्द झाला किंवा रद्द करावा लागला. म्हणून जीवनामध्ये किंवा सार्वजनिक जीवनामध्ये सोशल माध्यमाची स्थिती अशी झाली आहे, कोणत्याही विषयावर कोणतीही बाब असेल, ज्या लोकांचा अभ्यास नाही किंवा जी माणसं अभ्यासू नाहीत ती माणसं शीघ्रगतीने व्यक्त होतात आणि नको त्या विषयावर नको ते बोलून बसतात आणि काहीही त्याच्यातून निष्पन्न होत नाही. त्या अनुषंगाने विषयामध्ये काही निष्पन्न व्हायचं असेल तर त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. उथळ अथवा खळखळाट असणारी प्रतिक्रिया व्यक्त होण्याची आवश्यकता नसते. आपल्याला जे काही आपलं मत व्यक्त करायचं आहे ते परिपूर्ण अभ्यास केल्यानंतरच व्यक्त झालं पाहिजे, तेव्हाच ते हितकारक, लाभदायी किंवा हितार्थ ठरत असतं. परंतु आजकाल विवेकी लोकांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी झाल्याकारणाने उथळ प्रतिक्रियांचा सुळसुळाट आणि खळखळाट झालेला आपल्याला सगळीकडे पाहावयास मिळत आहे.